Hello, welcome to palkar's kitchen. Palkar's किचनमध्ये आज आपण बनवतोय शेगावची सुप्रसिद्ध कचोरी. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला तितकीच भन्नाट. चला तर मग आपण ही कचोरी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 1 कप घेतला आहे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे आहे पाव कप तेल. तेलाचं मोहन ह्या कचोरीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, त्यांनीच त्याचं कव्हर मस्त बनणार आहे. हे तेल मी गरम करून घेतलेलं नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच जे तेल असतं तेच घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे तेल आपल्याला ह्या पिठाला चोळून चोळून लावायचं आहे. मोहन ह्याला अतिशय महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारे मूठ आपल्याला बांधता येईल इतपत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही अजून थोडं घालू शकता. आता आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. या पिठाचा गोळा आपल्याला खूप घट्ट पण भिजवायचा नाही आहे आणि खूप सैलही भिजवायचा नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून अंदाज घेत घेत आपण त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे कचोरीचं वरचं कव्हर बनवण्यासाठी मी 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर संपूर्णपणे 2 कप मैदा वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय सेमी सॉफ्ट डो आपल्याला त्याचा बनवायचा आहे. आणि हा पिठाचा गोळा आपल्याला आता अर्धा तास झाकून ठेवायचा आहे, म्हणजे ते पीठ चांगलं मुरेल. तोपर्यंत आपण कचोरीचं सारण बनवायला घेऊया. इथे मी घेतला आहे एक मोठा चमचा भरून धने, एक मोठा चमचा भरून जिरं आणि 1 चमचा भरून बडीशोप. हे आपल्याला तिन्ही गोष्टी एकत्रच भाजून घ्यायचे आहेत. ही जी चव आहे ना कचोरीची ती सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. हा कचोरीचा मसाला जो आहे ना तोच जास्त महत्त्वाचा आहे, त्यांनीच कचोरी चविष्ट होणार आहे. हे थोडंसं थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आपल्याला त्याची एकदम बारीक पावडर करायची नाही आहे, थोडंसं असं जाडसरच आपल्याला ते ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी ते क्रश करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. 2 पळ्या मी तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी घालते आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट. नंतर घालूया ही मोहरी, मोहरीनंतर हिंग, हिंगानंतर हे आहे लाल तिखट म्हणजेच लाल मिरचीची पावडर, त्यानंतर हळद आणि ही फोडणी आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. मी याच्यात लसूण जरी वापरलेली असली आणि तुम्हाला लसूण नसेल वापरायची, आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे सगळं तेलामध्ये छानपैकी परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये घातलं आहे 1 कप बेसन. हे नॉर्मल बेसन आहे जे आपण घरात वापरतो भजी वगैरे करायला, तेच बेसन आहे. मुद्दामून जाड बेसन ह्यासाठी वापरायचं नाही आहे. बेसनसुद्धा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं आहे म्हणजे मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. या फोडणीच्या तेलामुळे त्यामध्ये ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या अशा प्रकारे डावेच्या साह्याने मोडत मोडत आपण ते मस्तपैकी भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर त्याचा मस्त सुगंध जेव्हा सुटायला लागेल ना तेव्हा समजायचं बेसन चांगलं भाजून झालंय.
बेसन भाजून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे जिरं, बडीशोप आणि धने जे क्रश केले होते ते सगळं घालायचं आहे आणि मी थोडासा गरम मसालासुद्धा घातला आहे. हे सगळं आपण एकदा छानपैकी परतून घेऊया. धने, जिरे आणि बडीशोप आधीच भाजलेलं होतं, त्यामुळे परत ते आता भाजण्याची गरज नाही. आता आपल्याला घालायचं आहे मीठ आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरसुद्धा आपण छानपैकी ढवळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा हपका मारायचा आहे. हपका मारायचा आहे म्हणजे असं ओंजळीत पाणी घेऊन त्यावर थोडं थोडं शिंपडायचं आहे. एकदम सगळं पाणी आपल्याला एकत्र त्यामध्ये घालायचं नाही आहे. असं थोडं थोडं पाणी घालत घालतच आपण पुन्हा एकदा ते परतून घेणार आहोत. ह्या कचोरीचं सारण हे मोकळंच असतं, ते जास्त ओलं आपल्याला करायचं नाही आहे. फक्त बेसन चांगलं शिजावं म्हणून आपण थोडासा पाण्याचा हपका त्यावर मारला आहे आणि ते शिजण्यासाठी आता आपण त्यावर ठेवणार आहोत झाकण. 3-4 मिनटं आपण त्यावर झाकण ठेवूया आणि झाकण काढून पुन्हा एकदा ते ढवळून घेऊया. आणि आता पाण्यामुळे जे गुठळ्या झालेत त्या आपल्याला अशा प्रकारे डावेने मोडायचे आहेत. या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेऊया, म्हणजे ते छानपैकी मोकळं होईल आणि छान भाजलंही जाईल. ही कचोरी आपण साधारणपणे 8 दिवस टिकवून ठेवू शकतो. त्यासाठी हे सारण मोकळं होणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते जर ओलं राहिलं ना तर कचोरी जास्त वेळ आपण टिकवू शकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे हे सारण आता तयार आहे. सारण तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे लिंबाचा रस आणि थोडीशी साखर. लिंबू तुमच्याकडे नसेल तर लिंबाच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता किंवा थोडासा, अगदी थोडासा चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. आंबट गोड चव या कचोरीच्या सारणाला थोडीशी छान लागते. आता हे तयार झालेलं सारण थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गार झाल्यानंतर आपण कचोऱ्या करायला घेऊया. हे आपण जो पिठाचा गोळा मळून ठेवला होता तो पुन्हा एकदा मी सारखा करून घेते आणि आता आपण कचोरी कशी भरायची ते बघूया. त्यासाठी असा थोडासा पिठाचा गोळा आपल्याला हातावर घ्यायचा आहे, तो छानपैकी परत एकदा हलकासा मळून घ्यायचा आहे आणि आपण जसं मोदक करण्यासाठी पारी करतो की नाही त्याप्रमाणेच आपल्याला अशी ही पारी करून घ्यायची आहे. पण ही पारी करताना मध्यभागी ती थोडीशी जाड असली पाहिजे आणि असं कोपऱ्या कोपऱ्याने आपल्याला ती बारीक करून घ्यायची, म्हणजेच पातळ करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे वाटीप्रमाणे झाल्यानंतर आपण त्यामध्ये हा सारणाचा गोळा भरणार आहोत. मी अशा प्रकारे हा गोळा करून त्यामध्ये भरते. तुम्हाला जर मोकळं भरणं सोपं पडत असेल तर तुम्ही चमच्यानी, जसं आपण करंजी भरतो तसं चमच्यानी सुद्धा हे मोकळं सारण त्यामध्ये भरू शकता. हे असं गोल करून ते सील करून टाकायचं आहे आणि हा असा गोळा ह्याचा तयार झालेला आहे. आता आपण तो लाटून घेऊया. लाटण्यासाठी आपल्याला त्यावर पिठाची वगैरे आवश्यकता नाही, पीठ न लावताही ते अशा प्रकारे लाटता येऊ शकतं. साधारण मध्यम आकाराची कचोरी आपल्याला लाटून घ्यायची, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाडही नाही.
हे बघा, ही आता कचोरी लाटून झालेली आहे आणि जो सील केलेला जो भाग होता ना कचोरीचा, तो आपल्याला अशा प्रकारे वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि जो पातळ भाग होता तो तेलाच्या दिशेने सोडायचा आहे. ही कचोरी तेलात टाकण्याची पद्धत आहे, त्यामुळे कचोरी छानपैकी फुलते आणि मस्त तळलीही जाते. आणि कचोरी तळताना सुरुवातीला आपण तेल छानपैकी गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेम ठेवल्यामुळे काय होतं, कचोरीचं जे वरचं कव्हर आहे ना ते मस्त खुसखुशीत होतं. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवलीत तर ते वरनं मात्र त्याला रंग येईल आणि ते आतनं नरमच राहील. त्यामुळे संपूर्ण कचोरी छानपैकी खुसखुशीत व्हावी म्हणून आपण मीडियम फ्लेमवरच ती तळून घ्यायची. हलक्या हाताने अशा प्रकारे कचोरी उलटपालट करून आपल्याला ती दोन्ही बाजूनी तांबूस रंगावर तळून घ्यायची. तुम्ही बघू शकताय की ती सुंदर ती फुललेली आहे आणि अजिबात फुटून त्याचं सारण बाहेर आलेलं नाही आहे. त्यामुळे आपण जेव्हा जी पारी करतो ना त्याची, तेव्हा खास काळजी घ्यायची आहे की पारी खूप पातळ करायची नाही आहे, कारण आपण त्यामध्ये भरलेलं सारण हे कोरडं आहे आणि ते पटकन कचोरी फुटून बाहेर येऊ शकतं. म्हणून आपण पारी थोडीशी अशी ठोंबसच ठेवायची. आता ही कचोरी दोन्ही बाजूनी मस्त गोल्डन रंगावर तळून झालेली आहे. झाऱ्याच्या साह्याने आपण हे सगळं तेल निथळून घ्यायचं आहे आणि ती एका टिश्यू पेपरवर मी काढणार आहे. टिश्यू पेपरमुळे त्याचं एक्सेस ऑइल असेल ते टिश्यू पेपरला ॲब्झॉर्ब होईल आणि ही कचोरी मस्त खुटखुटीत होईल. अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या मी आता तळून घेणार आहे. मी ती कढई लहान वापरली आहे त्यामुळे मी एक एकच तळते आहे. तुम्ही पसरट आणि मोठी कढई जर वापरणार असाल तर एकाच वेळी तुम्ही 2 ते 3 कचोऱ्या त्यामध्ये तळू शकता. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपण जेव्हा हे कचोरीचं सारण करतो ना तेव्हा त्यामध्ये मीठ आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं वरचढ ठेवायचं, म्हणजे स्लाइटली जास्त ठेवायचं, स्ट्रॉंग ठेवायचं. त्यामुळे काय होतं, हे जेव्हा कव्हर त्यावर येतं ना त्यामुळे त्या आतल्या सारणाची चव ही फिकी पडत नाही, मस्त कचोरी चविष्टच लागते. त्यामुळे ती चव बॅलन्स होण्यासाठी आपण मीठ आणि तिखट घालताना ही काळजी मात्र नक्की घ्यायची. आता ह्या सगळ्या कचोऱ्या खाण्यासाठी तयार आहेत, त्या सर्व करायचे आहेत तळलेल्या हिरव्या मिरचीसोबत. आता आपण बघूया या कचोरीचं कव्हर किती मस्त आणि खुसखुशीत झालंय ते. अशा प्रकारे तोडल्यानंतर तुम्हाला त्याचा अंदाज येईल की हे कव्हर एकदम मस्त झालेलं आहे आणि सारणसुद्धा आतपर्यंत अगदी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोचलेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला हे थोडंसं असं क्रश करून दाखवते. अजिबात ते नरम नाही आहे, मस्त त्याचा चुरा होतोय. याचा अर्थ ते कव्हर जे झालेलं आहे ते परफेक्ट आहे. आहे की नाही एकदम मस्त आणि सोपी रेसिपी? तुम्ही ह्याआधी कधी करून बघितली नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.